आणि काकीने मला काय सांगितलंय, माझा फोन उचलायचा नाही. फोन उचललो म्हणून तर लोकसभेचा उमेदवार झालो मी. मी या दिल्लीत एखादच पहिला असू शकतो आता सरपंच ते खासदार. मी प्रत्येक पदावर काम केलं, त्या कामाला न्याय दिला. मी दोन हजार दहाला सरपंच म्हणून काम केलं, बाराला पंचायत समितीत गेलो, चौदाला उपसभापती झालो, सतराला जिल्हा परिषद सदस्य झालो, जिल्हा नियोजन झालं आणि एकोणीसला आमदार. म्हणलं होतं आता प्रत्येक कुठलीच निवडणूक रिपीट नाही केली आपण. तुम्ही बघा, रिपीट करीत नसतो आपण निवडणूक, पण खटका सत्कारात टाकीत असतो. हे असं ना तुमच्याकडलेल्या यंत्रणा बिंत्रणा ताई, ती तुमचा पाहुणा नाही ना घरी पाठवला तर नावच बदलून ठेवी. हा, व्यवस्थित तिकडे आरती करायची तयारी ठेवा. अहो पण ताई तुमची यंत्रणा अशी आहे ना, तुमची प्रवराची, आम्ही जिथं जाऊ ना तिथं आमची शूटिंग चालू आहे. जिथं जाऊ ना आत्ता इथं शूटिंग चालू होती. बघा इथं एक ना, बघा ना, का आमचा एक कार्यकर्ता इकडे प्रवरानगरचा का, हा इकडे आनंद त्याचं, त्याला बोलवा इकडे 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 प्रवरानगरचा त्यांचा कर्मचारी आहे, तो शूटिंग करतोय. काय म्हणू नका त्याला रे, अरे आपलाच पाहुणा आहे बिचारा, पाहुण्याला कोणी काय म्हणायचं नाही. बाळू इकडे हे हो का, आता हे पाहुणा आपला उत्तराचा आहे. कुठला आहे बिचारा? थांब, कुठला आहे तू? हा इकडे इकडे तिथंच थांब. कुठला आहे? हा
हॅलो सर, विखे विखे पाटलांच्या गावात आहे. नाही सर, ताईंच्या सभेसाठी आम्ही आलो.
बघा कार्यकर्ता विखे पाटलाच्या गावचा, आणि तिकडे बघ ना, आणि यंत्रणा कशी दारू पिऊन आहे बरं का, दारू पिऊन हा फुल प्यायला. हे हे बघा यांची संस्कृती आणि आपल्याला संस्कार शिकित्यात. बघा संस्कार, विखे पाटलांचे संस्कार बघितले का तुम्ही? हा आणि नाव सांगतोय शेणकर, जाऊ द्या त्याला आता. अरे तो जाऊ दे. बघा उघडी पडली का यंत्रणा उत्तरेची? हा उत्तरेची यंत्रणा, त्यांची कर्मचारी आणि शूटिंग करतोय, दारू पिऊन शूटिंग करतोय, हा त्यांचा संस्कार. आणि आपल्याला संस्काराचे धडे देतात. मित्रांनो ते जाऊ द्या आता, तिकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला मी हे सांगायला या ठिकाणी आलेलो आहे, लोकसभेची निवडणूक गेले वीस बावीस वर्षापूर्वी आपल्या तालुक्यातील कैलासवासी गुलाबराव शेळकेंनी लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, त्यांना अपयश आलं. आज बावीस तेवीस वर्षांनी तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज आपल्या तालुक्याला परत एकदा संधी मिळालेली. काय तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही आपल्या तालुक्याचा गुगलवर सर्च करा की पारनेर तालुक्यामध्ये आतापर्यंत किती आमदार झाले, तुम्हाला ती माहिती मिळेल. आमदार किती झाले ती माहिती मिळेल. आणि तुम्ही जर सर्च केलं की पारनेर तालुक्यातला कुणी खासदार झाला का, तिथं निरंक येईन. काय निरंक येईन. त्यामुळे आता आपल्याला ही संधी आलेली आहे आणि अभिनय तो कभी नाही, परत कधीच आपल्या तालुक्याला अशी संधी येणार नाही. तुम्हाला मित्रांनो सांगतो, आज तालुक्यातल्या बाहेर असं चित्र रंगवलं जातं की पारनेर तालुक्यात आता काही खरं नाही राहिलं, पारनेर तालुक्याचा आम्हाला मताधिक्य मिळेल. अरे हा पारनेर तालुका सेनापती बापटांचा तालुका आहे, आदरणीय अण्णासाहेब हजारेंचा तालुका, हा स्वाभिमानी तालुका, हा विकणाऱ्यातला तालुका नाही, हा तालुका विकणाऱ्यातला नाही. हे त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यामुळं प्रत्येकाने आता गावागावात ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवणं आवश्यक आहे. आपल्या तालुक्याची राजकीय पार्श्वभूमी पाहिली, कम्युनिस्टानंतर जर इतिहास पाहिला, काँग्रेस शिवसेना अशी एकमेकाच्या विरोधात लढत आपल्या आतापर्यंत आपण पाहिलेली आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये दोनच शक्ती आपल्याला पाहायला मिळतात, ती म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेस आणि दुसरी पक्ष म्हणजे शिवसेना. आज जर दोन्ही पक्ष एकवटत असेल तर आपल्याला मताधिक्य कमीत कमी किती पाहिजे? एक लाख मताधिक्य आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये पाहिजे, एक लाख मताधिक्य. त्यामुळे सर्वांनी आता गावागावात बसा, गावागावातले काय मतभेद बाजूला ठेवा आणि सांगा आपल्या स्वाभिमानासाठी आता आपण एकत्र होणं गरजेचं आहे. गावाचे गाव बदलणं आवश्यक आहे. आज तुम्ही पाहिला प्रवराच्या त्या कुटुंबाच्या आपल्या तालुक्यामध्ये काही चार सहा कुटुंब आहे. चार सहा कुटुंब सोडलं तर त्यांचं दुसरं काय, त्यांच्या आजोबांच्या त्यांच्या संबंधित तेवढेच होते, नंतर वडिलांचे तेवढेच आणि आता त्या नाताचे तेवढेच. न नवीन काय पाच कुटुंब सोडून कुठल्या कुटुंब वाढवले त्यांनी. पण तुमचा हा निलेश लंके प्रत्येक गावात आल्यानंतर कमीत कमी दोन तीनशे लोकांना नावाने ओळखीतो. पर कळस मध्ये गेलो तर दोन तीनशे लोकांना ओळखीन, आळकुटीत ओळखीन, पाडळीत ओळखीन. अरे माझ्याकडे यायला मध्यस्थी लागते, माझ्याकडे यायला मध्यस्थी लागत नाही. त्यामुळे सर्वांना एक सांगतो, तुम्ही आता गावागावात बसा आणि कुणी वेगळ्या दिशेने चालत असेल तर त्याला समजून सांगा, अरे तुझं निलेश लंकेने काय वाईट केलं, तुझं निलेश लंकेने वाईट काय केलं? जे चार दहा चार सहा टपड्यावाले आहेत ना, त्यांना वाजू द्या, त्यांना काय वाजवायचं त्यांना वाजू द्या, पण त्यांच्या बरोबर बाकीच्या त्यांच्या जे नादी लागलेले आहेत त्यांना आता समजून सांगणं गरजेचं आहे. आपल्या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी, आपल्या तालुक्यासाठी आपल्याला आता एकत्र होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं हे तुम्हाला या ठिकाणी विनंती करायला आलेलो आहे. अरे आता आपल्याला एवढी संधी आलेली, तुम्ही पाहिलं असणार देशाचे पंतप्रधान आज आपल्या विरोधात प्रचाराला आहे. काल मला राहुरीत एका मीडियावाल्यांनी विचारलं, उद्या तुमच्या विरोधात देशाचे पंतप्रधान या ठिकाणी प्रचाराला येत आहे. अरे माझी तर अशी छाती फुगून गेली, म्हणलं बघा देशाचे पंतप्रधान, मी तर टीव्हीतच बघत होतो आणि आता ते पंतप्रधानच आपल्या विरोधात भाषण करायला आलं, म्हणलं आता आपण किती मोठे झालो. पण निलेश लंके मोठा नाही झाला, तुमच्या सगळ्यांची ताकद माझ्या पाठीशी, म्हणून आज त्या ठिकाणी पंतप्रधान आपल्या विरोधात प्रचाराला यावं लागलं. आणि या निवडणुकीचा निकाल हा अटळ आहे, हे निवडणुकीचा निकाल हा अटळ आहे. तुम्ही पहा, आपला अनुक्रमांक नंबर किती आहे? मी निवडणूक सुरू व्हायच्या आधी एका सभेत सांगितलं होतं काय आपला निकाल कमसे कम, बरोबर आहे ना? मागच्या विधानसभेला आपण उभा राहिलो होतो त्यावेळेस अनुक्रमांक नंबर किती होता? दोन. आणि ज्यांना मागच्या पाच वर्षापूर्वी खासदार केलं त्यांचा नंबर किती होता? ये म्हणजे काय? विजयी. आपला विजय हा अटळ आहे, त्याला आता कोणी रोखू शकत नाही. त्याला कुणाला किती यंत्रणा लावायची लावू द्या. आता काल परवापासून लक्ष्मीचं दर्शन चालू आहे, लक्ष्मी दर्शन तेवढंच हातात राहिलेलं आहे. लक्ष्मी दर्शन मिळालं तर लक्ष्मीचं दर्शन घ्या, निम्मा अर्ध दर्शन मला पण दर्शनाला पाठवा, यांना काही सोडू नका. शेवट आपण आता एकत्र होणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्वाचं. त्यांना काय यंत्रणा लावायचे लावू द्या. आता आपला तालुका एक संघ एकत्र झाला पाहिजे हे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तुम्ही मला पाच वर्षापूर्वी, साडेचार वर्षापूर्वी आमदार म्हणून पाठवलं. अरे तुमच्या आमदारकी त्या ठिकाणी सार्थकी ठरवण्याचा मी प्रयत्न केला. प्रत्येक गावागावामध्ये विकासाचं गंगा पोचवण्याचं काम केलं, व्यक्तिगत स्वरूपाच्या योजना त्या ठिकाणी पोचवण्याचं काम केलं आणि प्रत्येक त्या मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाच्या सुखात दुःखात सहभागी होण्याचा प्रयत्न केला. रात्राचा दिवस केला आणि दिवसाची रात्र केली. रक्ताचं पाणी या मतदारसंघातील माझ्या मायबाप जनतेसाठी केलं. अरे आज जर तुमच्यातला एक सहकारी, तुमच्या कुटुंबातला एक भाऊ जर लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे तर आपण सर्वांनी एक दिलाने एक ताकदीने एकत्र उभं राहणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी एकत्र राहणं उभं आहे राहणं गरजेचं आहे. एवढं आज आपल्याला प्रत्येकाला तर गावागावात एक संघटित होणं गरजेचं आहे. पहिलं तुम्ही गावात जाऊन बसा, गावात राष्ट्रवादी असू, शिवसेना असू, काँग्रेस असू, या आपल्या समविचारिक नेते मंडळीला एकत्र घेऊन बसा. आपल्या विरोधात कोणी जर त्या ठिकाणी विरोधात उमेदवाराकडे जर कुणी जात असेल तर त्याला समजून सांगा, अरे आपल्यातला माणूस आहे, आपल्या तालुक्याचा माणूस आहे, आता तालुक्यातल्या माणसासाठी आपण एकत्र झालं पाहिजे. त्यामुळे सर्वांनी या निवडणुकीला सामोरं जात असताना एक दिलाने एकजुटीने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाचं, माझ्या कडवट शिवसैनिकांना त्या ठिकाणी आभार मानतो मी. कडवट शिवसैनिकांचे आभार यासाठी मानतो, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी जे जो शिवसैनिक घडवला, उद्धव साहेबांनी जो शिवसैनिक घडवला, म्हणजे कुठल्या गोष्टीला आमिषाला बळी न पडता माझा शिवसैनिक उद्धव साहेबांच्या आदेशाला पालन करून या महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ माझ्या पुढे दोन पावलं या ठिकाणी मला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो. जर तुम्ही या ठिकाणी मिटिंग घेतल्यानंतर मी पाहतो चार दिवसापासून या मतदारसंघाचं चित्र, माझा शिवसेनेचा कार्यकर्ता तुमच्या आदेशाचं पालन, आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशाचं पालन करून हा प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन आमचा शिवसैनिक या ठिकाणी प्रचार करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. त्यामुळे माझ्या शिवसैनिकांना सुद्धा त्या ठिकाणी धन्यवाद देतो. कारण मी सुद्धा सांगत असतो कधी कधी माझ्यातलं शिवसैनिक जागा नका करू, त्याच्यामुळे मी शिव शिव बंधन तसंच ठेवलं होतं. मला माहित होतं हे जुळणार आहे सगळा खटका, कशाला लगेच आपलं चूल वेगळी नाही मांडायची, बरोबर आहे ना? म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी आता सर्वांना एकच विनंती करतो, मतदान किती तारखेला आहे? तेरा तारखेला. तेरा तारखेला आपलं चिन्ह काय आहे? तुतारी वाजवणारा माणूस. प्रत्येकाच्या घराघरात चिन्ह गेलं पाहिजे, प्रत्येकाच्या मनामनात चिन्ह गेलं पाहिजे. आपल्या गाव गाव फेऱ्या झाल्या का? जे जे कार्यकर्ते प्रत्येकाने पॉम्पलेट वाटायचं काम केलं, वाडी वस्ती गावात वाटायचं काम केलं, त्यांनी हातवर करा बरं. खोटा हातवर केला ना, मी एक मिनिटात सांगेन आणि खोटा हातवर केला. अरे पंचवीस जणांनी हातवर केला, ते काय नुसते घोषणा दिले का, तुम लढो हम कपडे संभालते का? हातवर करा बरं एकदा. ज्यांनी पॉम्पलेट वाटले, घर टू घर प्रचार केला, थांबा मला जर नजर मारू द्या, नजर नाही पाठीमागच्या तर आहेतच रे. आता इकडल्यांना काय जुळत नाही का? इकडल्यांना मागच्यांना हा आता उद्यापासून आहे ना पाच दिवस राहिलेले, पाच दिवस मला द्यायचे. किती? पाच दिवस. आता बाकी काय बघायचं नाही. हा पाच दिवस दुसरं काय करायचं नाही. पाच दिवस फक्त लोकसभेची निवडणूक आणि आपलं घराघरात जायचं. या असे पाहुणे दारू पिऊन येणार ना, त्या पाहुण्यांवर पण लक्ष ठेवायचा. ही जबाबदारी कोणाची? आणि आता सगळ्यांनी खुमगाट बांधायची. किती मताधिक्य मिळालं पाहिजे?
आपल्या मतदारसंघात कमीत कमी एक लाख मताचं मताधिक्य मिळालं पाहिजे हे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि प्रत्येकाने आता खूनगाठ बांधायची. काय आपलं गाव कमीत कमी ऐंशी टक्के झालं पाहिजे, आपलं गाव कमीत कमी नव्वद टक्के झालं पाहिजे. मग या उत्तरेच्या लोकांना कळलं हा पारनेर तालुका कसा आहे. त्यांच्या बरोबर जे फिरतात ना टापड्या टुपड्यावाले, ते सगळे रिचार्जवाले आहेत ना. मोबाईलला बॅलन्स टाकला का आज आपल्या विरोधात काही जण चालू आहे त्यांचं, त्यांना बॅलन्स टाकलाय ना, रिचार्ज टाकला. रिचार्ज फक्त तेरा तारखेपर्यंत आहे. तेरा तारखेनंतर यांचा रिचार्ज नाही आणि यांचा फोन सुद्धा उचलीत नसत्या. त्यामुळे त्यांना काय त्यांना करायचं ते करू द्या. कुणी व्हॉट्सअप फेसबुकवर कुणी कमेंट करू नका, करता आली तर पॉझिटिव्हली कमेंट करा, पण आपल्याबद्दल कुणी वाईट कमेंट केली म्हणून याच्याबद्दल आपण रिॲक्ट होऊन त्याच्या विरोधात कधी कमेंट करू नका. विजय हा आपला अटळ आहे, विजय आपला अटळ आहे, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो. आणि उद्या आपले संजय राऊत साहेब पण नगरला, उद्याच्या सभेला पवार साहेब आणि संजय राऊत साहेबांची उद्या सभा आहे नगरला. आणि सभेच्या नंतर का सभेच्या आधी सर आपल्या पारनेर तालुक्यासाठी राऊत साहेब वेळ देणार आहे आधी ना. उद्या राऊत साहेब आपल्या पारनेर तालुक्यातील शिवसैनिकांसाठी त्यांना पर्सनली सगळ्या शिवसैनिकांशी बोलायचं. त्यामुळे उद्या सगळ्यांनी सभेला पवार साहेबांच्या आणि राऊत साहेबांच्या सभेला या ही सर्वांना विनंती करतो. आणि तेरा तारखेपर्यंत आता गाव तर पक्का पक्के धरायचे, पण आपल्या पाहुणा रावळांना पण फोन करून सांगायचं काय, हे आमचं पोरग उभा आहे, आमच्या घरातला माणूस उभा आहे, पाहुण्यांना सुद्धा सांगा. हीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.